नाही, त्याचा वेगळा आहे चॅनल.
नाव काय एक काय चॅनलचं नाव काय?
गावची मज्जा आहे ना, गावची मज्जा. नको म्हणू, गावाकडची मजा.
आता तो मस्त गेला. भात कापणी जो गेला ना तो
कमी म्हणाला.
आणि पुढे पण दाखव.
ए ता दाखव तिकडला माड्या मुद्यात पुढे.
पुढे दाखव, पुढे.
अरे अरे, तू पण आला?
धर ए.
काय म्हणतो, आलास कधी?
सकाळी.
सुटलं की सुटलं किती झाले?
कोण बी दिसत नाही, कुठं आहे ते.
घाबरतो.
अजगर आहे टाळ्या वाजवा.
व्हिडिओ करा.
अजगर आहे.
बघ तिकडे.
कोण बोलला पहिला अजगर म्हणून? धन्यवाद मंडळ, आपला आभार आहे.
पुढे जा आता जरा.
थांब थांब.
बॅटरी.
ए बेकरी पुढे काय?
वरना साफ करून आला.
हो. नाही.
बैल काटो मारला.
पाणी भर. गावात नाही, त्यांना एकटं हे नाही होत.
हल्ला ना काहीतरी.
काय आला?
कपड्यावर सगळी घाण केला नाही.
वास येतो ना तुला.
ते बघ तिथनं.
काय खाल्ला नाही ना?
नाही ना काय.
मग एवढा थांबला कसा तो?
तू थांबला.
याच्यात पातेरात राहिला.
ते साफ केलं ना वरचा त्यांनी.
च्या गावात.
हे सगळं काढला नव्हतं मग.
बाबा बाबा बाबा.
अरे वजा यार. हे बघा मला.
ए शिल्पा,
खाली खाल्यात घे, खाल्यात घे, बाहेर घे, खाली घे, रोडवर घे.
बिनविषारी आहे म्हणून असं पकडलं, सांगितलं ना.
मग काय येतात तो? वास बघ. चप्पल म्हण, बूट म्हण.
हम्म.
मला घेऊन.
ही ड्युटी संपली आता.
दरवाजा लावतो इकडनं कोण नाही.
बघितला? लाईट लाव ना दादा.
मम्मी कुठे आहे?
शरीर आवळून घेतो. रनिंगला असेल ना तर लांब होईल. रनिंगला असतो ना तेव्हा हे लांब करतो. आता असा हातून घेतो.
हम्म?
हम्म. पिशवी ना
नाही पकडलेला
धर धर, काय नाही, तोंड धरलाय मी.
पकड.
लांब कर, लांब करा बेशावा.
वड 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 वड, तू वड वड, मागा वड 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 वड, बघूया किती लांब आहे तो.
नको जास्त ओढ.
वड, लांब आहे, लांब आहे, लांब आहे, भरपूर लांब आहे.
ए मधी मधी पकड.
अरे जवळजवळ दहा एक फूट आहे, दहा एक फूट आहे. अरे झोळ दिला, झोळ दिला, वड वड वड. अरे वड, लांब वड.
कापडी कापडी लागेल ना कापडी.
नाही नाही, कोणता याचा दिला.
गोंता ये, गोंता ये, गोंता.
ए गोता बिचुया. अरे वास बघ काय येता.
पब्लिक येता बघा.
वास बघ.
पब्लिक येता.
मधी धर जा. चल मधी धर.
थांबा, आधी आधी भरू नको.
हे ऐकत नाही होणार विषय.
जमेल.
आंघोळ करायला आता.
ह्याच्यात आंघोळ कर.
नाही नाही, हे चालेल.
रुपया वजन ना तुझ्याकडे.
टाकणार नाही ना, हे नाही.
फाटल ती आता दुनिया आहे. जा जा जा, धर धर जा.
दिप्या, दिप्या धर, दिप्या धर. ए दिप्या धर, फोटो मला धर, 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 काय नाही होत, हात नाही टाकला ना.
मी अशी शेपूट बिपूट पकडत नाही माहिती आहे. अरे घाबरता कशी यार?
धर, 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 धर.
आवडला तो आता. गळ्यात घाल, गळ्यात. नीलम, गळ्यात घाल.
इकडे हा, त्या हातात तू पटकन.
नाही ना, त्यांच्या हातात तोंड आहे.
थांब घे, फोटो काढ.
फोटो मला आता.
भरला ना त्यांना.
ए बा, इकडे बघा.
बघितला? हा? नाही नाही नाही, मोठा तो अजगर.
वास येईल फक्त, बाकी काय सुद्धा नाही.
हो,
त्याला वासच येतो.
अगं इथे आपल्या त्या ह्याच्याजवळ हे आहे ना, आपल्या क- कोंड्याची झाड आहेत ती पंख्यांच्या, आपल्या कृष्णा कमलचं, कृष्णा कमलचं झाड आहे ते आपल्या.
गळा पकड, गळा पकड.
ए, इकडे बघ.
कृष्ण कमळ.
हा हा कृष्ण.
आता पाठीमागं बघ, घाबरलाय.
पिशवी दे, पिशवी दे.
थांबा, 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 येतो, ये, ये, लवकर लवकर लवकर.
राहणार लय वास मार.
ए, हे कर.
तिच्यात राहणार नाही.
रात पिशवी ओपन कर.
ती ती एक येता, ती एक येता, ती एक येता. ए, लवकर लवकर ये, लवकर लवकर ये.
चिप.
रात पिशवी ओपन कर तू.
बिन विषय. बांधायला आण का बांधायला?
ए पंक्या, पंक्या.
आता इथं कुठं तरी जाताना सोडते.
ए, रशी दे, रशी दे चांगली. काशा स्वप्नात येता.
वीस किलो माल भेटला. तांदळाचे पाना नाही.
हागलो ना त्याच्यात वास येतो.
नाही, लगेच सोडतो.